नमस्कार, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमची खूप खूप स्वागत आहे. तर मी आज ताक करून लोणी काढून तूप कडवून घेतले आणि सकाळची कामे सगळी झाली होती. धुणं, भांडी, स्वयंपाक सगळंच आधीच करून घेतलं होतं. नंतर तूप कडवून गार झाल्यानंतर मी गाळून घेतलं. छान असं तूप झालं होतं. तर आज मला किचन रूम साफ करायची होती आणि भिंतीकडे जरा लक्ष देऊ नका, कारण भिंतीवरचा कलर पूर्ण उडालेला आहे. सारखं घासून घासून आणि बरेच दिवस झाले कलर केलेला नाही, त्यामुळे जरा भिंतीचा कलर खराब झालेला आहे. तिथंच किचन गॅस ठेवला असल्यामुळे भिंतीचा कलर गेलेला आहे. खरं तर तिथं किचन नाही, दुसऱ्या रूममध्ये किचन आहे, पण आम्ही इकडंच स्वयंपाक करतो आणि इकडं सगळं सामान ठेवलेलं आहे. तिकडं लाईटची सोय नसल्यामुळे ह्या रूममध्ये आम्ही किचन केलं आहे. तर कसं असतं, खेडेगावामध्ये लाईट नसते, लाईटचा प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यामुळे अंधार होतो आणि लाईट नसल्यामुळे तिकडं जाता येत नाही किंवा बॅटरीची ती सोय नसते. तर म्हणून आम्ही इकडंच हे केलेलं आहे. तर कशाची भीती नको आणि बाहेर जा ये आत नको म्हणून आम्ही आतच सगळं केलेलं आहे. तर इकडे चार रूम आहेत, तर सगळं किचन बेडरूम सगळं इथं असल्यामुळे आम्ही सगळं इथंच करतो. तर पाण्याची सोय पण इकडंच केलेली आहे, फिल्टर इकडंच बसवलेलं आहे. पाणी बाहेर स्वतःहून जात नाही, त्याला दरवाजातून मोरी नाही, तर आपण स्वतःच पाणी काढून सुपलीमध्ये भरून बादलीने बाहेर फेकावं लागतं. घासायला काही जास्त घाण बसत नाही, चांगली फरशी असल्यामुळे, पण धुतलं की एकदम छान असं स्वच्छ वाटतं. अशा प्रकारे एकदम अशी स्वच्छ खोली झालेली आहे आपली. आणि विशू आता काम करून खेळायला चालू झालेला आहे, खेळतो आहे. जोपर्यंत मी फरशी पुसून घेत नाही तोपर्यंत तो खेळतच राहणार. कोरडं कापड करून मी असं स्वच्छ पुसून घेतलं आहे. पुसून घेतलं की कसलंच वन राहत नाही त्याच्यावर, म्हणून पुसून घ्यायचं आणि पाणी पण राहत नाही. सगळी कामं झाल्यानंतर मी भाजी काढली आणि घेवड्याच्या शेंगा, कोथिंबीर आणि आळूच्या पानं आणली होती, तर ती एकदम व्यवस्थित बाहेर काढून एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायची. थोड्या वेळाने जर वेळ मिळाला तर सगळं निवडून कोथिंबीर, अळूची पानं सगळं व्यवस्थित धुवून मिठाच्या पाण्यामध्ये धुवून कोरडे करून आपण बॅगमध्ये भरून ठेवणार आहोत. आणि आता अळूची देठं वेगळी आणि पानं वेगळी जर आपण करून ठेवली, पानं एकावर एक ठेवली तर आपल्याला अळूवड्या व्यवस्थित लावता येतात, पाणी चुरगळत नाहीत. म्हणून ते देठं कट करून घ्यायची आणि व्यवस्थित बाजूला देठं करायची आणि एका बाजूला पानं व्यवस्थित लावून एका कॅरीबॅगमध्ये सफाई अशी ठेवून द्यायची. म्हणजे आपल्याला अळूवडी त्याला पीठ व्यवस्थित लावता येतं, गोळा होत नाही किंवा सुकत नाही. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित कट करून विळीवर कट करून देठं बाजूला ठेवली आहेत. एक कापड हातरून त्याच्यावर मी व्यवस्थित ठेवत आहे. मग आपण व्यवस्थित जर नाही ठेवलं तर आठवड्याभराची पंचायत होऊन जाते. म्हणून माळवं आधी अगोदर ताजं आहे तोपर्यंतच स्वच्छ करून व्यवस्थित जर ठेवून गेलं तर चार आठ दिवस आपल्याला माळवं सहज जातं. म्हणून आपण भाज्या व्यवस्थितच ठेवायच्या. घरात भरपूर कामं असतात, तर प्रत्येक काम हे जबाबदारीनं करावंच लागतं. तर माझी कामं झाली होती सगळी, परत भाज्या ती निवडायच्या, अजून बाहेरची कामं असतात, झाडांची, फुलांची, त्यांना पण पाणी घालायचं. आता पावसाळ्यात काही पाण्याची गरज नाही, पण त्यांच्याकडे पाऊस जर नसला तरी लक्ष द्यावं लागतं. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे गवत पण उगवतं, ते पण काढून घ्यावं लागतं. असं बायकांच्या मागंसारखं काही ना काही काम असतंच. घरात बसून आपण नुसता काही झोपा नाही काढत, तर आपल्याला पण काही ना काही काम असतंच. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद.